सार्वजनिक गणेश उत्सवाप्रमाणे घरगुती गणेश आरास देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहेत. आता आपण आहोत अशोकनगर इथे वैभव फड यांच्याकडे. वैभव यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय आकर्षक असा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे आणि लाडक्या बाप्पासाठी घरामध्येच त्यांनी बालाजी मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे. नेमका हा देखावा कशा पद्धतीनं साकारण्यात आला, काय आहे यामागची संकल्पना, हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत विशाल फड. आपण विशालशी चर्चा करूया. विशाल, काय सांगशील, या ठिकाणी ज्या पद्धतीनं हा आखीव रेखीव असा देखावा साकारलेला आहे, म्हणजे इथे आल्यानंतर बालाजीला आल्यासारखी अनुभूती होते, तर ही संकल्पना कशी सुचली आणि यावर्षीची ही थीम काय आहे?
दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या थीम्सवर काम करत असतो. फडांचा राजाचं हे 26वं वर्ष आहे. आम्ही दरवेळेस नवीन नवीन काहीतरी गोष्टी लोकांसमोर सादर करत असतो. यावर्षी आम्ही तिरूपती बालाजींची पूर्ण गाभाऱ्याची प्रतिकृती या ठिकाणी साकारली आहे. याच्यामध्ये जसा तिकडे मूळ गाभारा आहे तशीच पूर्ण संकल्पना इथे आम्ही 8 बाय 10 या पूर्ण फूट साईजमध्ये इथे साकारली गेली आहे.
आणि ही जी संकल्पना आहे ती तुम्हाला कशी मिळाली? कारण आता हे 26वं वर्ष तुमचं आहे आणि दरवर्षी तुम्ही नवनवीन प्रतिकृती या साकारत असतात. म्हणजे ज्या पद्धतीनं सार्वजनिक गणेश मंडळ उत्सव साजरा करतात, अगदी त्याच पद्धतीनं त्याच उत्साहात तुम्ही घरामध्ये देखील मोठ्या प्रतिकृती साकारतात. नेमकं काय यामागची संकल्पना?
दरवेळेस आम्ही वेगवेगळ्या थीम्सवर काम करत असतो, पण काहीतरी नवीन प्रेझेंट करायचं आणि नवीन लोकांसमोर सादर करायचं हीच आमची संकल्पना असते आणि अशाच पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या गोष्टी साकारत असतो.
हा देखावा साकारण्यासाठी साधारणपणे किती दिवसांचा अवधी लागला आणि याचं वैशिष्ट्य काय आहे? जी कलाकुसर आम्ही बघितली तर याला किती कालावधी आपल्याला लागला?
हा देखावा साकारण्यासाठी आम्हाला 7 दिवसात आम्ही हा पूर्ण देखावा साकारला आहे. आणि यातली वैशिष्ट्य म्हणजे जे छोटे छोटे डिझाईन्स आहेत, ही जी कलाकुसर आहे ही कमानीवरची कलाकुसर झाली. त्यानंतर बालाजींची हुबेहूब मूर्ती आम्ही घरी स्वतः बनवलेली आहे, ही मॅनिक्विनच्या मार्फत आम्ही उभारलेली आहे. त्यानंतर ही जे बारीक बारीक हे नर्तिका झालं, त्याच्यानंतर जय विजय यांच्या मूर्ती झाल्या, या सर्व आम्ही क्लेमध्ये बनवलेल्या आहेत. आणि बाकी यासाठी आम्ही पुठ्ठा, प्लायवूड आणि क्लेचा वापर केलेला आहे.
मूर्ती जी आपण बघतोय, बालाजीची जी मूर्ती आहे ती नेमकी कशापासून बनवलेली?
ही जी मूर्ती आहे ही जे कपड्याच्या दुकानात मॅनिक्विन्स असतात, आम्ही त्याचा वापर करून आपल्याला जशी ॲक्च्युअल जशी मूर्ती आहे ती मूर्ती साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
जसं की आपण बघितलं की हा देखावा आपण बघत आहोत, ज्या पद्धतीनं तिरूपती बालाजीच्या मंदिरात गेल्यानंतर जशी अनुभूती येते, जो गाभारा बघितल्यानंतर जी अनुभूती येते अगदी हुबेहूब त्याच पद्धतीनं हा देखावा साकारण्याचा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. आपण बालाजीची मूर्ती जर बघितली तर त्या मूर्तीवर देखील मूर्तीला दागिन्यांचा साज देखील चढवण्यात आलेला आहे. येथील गाभाऱ्यातील जर मूर्ती आपण बघितली, ह्या बाजूला असलेल्या ज्या मूर्ती आहे त्याचा आखीव रेखीवपणा जर बघितला तर हुबेहूब बालाजी मंदिरातच आपण उभे आहोत की काय अशा प्रकारची अनुभूती इथे येणाऱ्या प्रत्येकच भाविकाला येत असते. आणि पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करत असतानाच मूर्ती देखील पर्यावरणपूरक अशा पद्धतीनं या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. फडांचा राजा या नावानं गेल्या 26 वर्षांपासून फड कुटुंबीय जे आहेत तो हा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करत असतात. आणि हा घरगुती गणेश उत्सव जरी असला तरी 8 फुटाची ही मंदिराची प्रतिकृती बघण्यासाठी या परिसरातील सगळे नागरिक जे आहेत ते दरवर्षी या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.